जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील बह्याने येथे कोळी समाजातर्फे महर्षी वाल्मिकी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. नंदुरबार जिल्ह्यातील तालुक्यातील बह्याणे येथे आदिवासी कोळी जमातीच्या वतीने रामायणकार महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त मंदिर बांधून विधिवत पूजा करून महर्षी वाल्मिक यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आचार्य वेदमूर्ती अविनाश जोशी नंदुरबारकर यांच्या हस्ते करण्यात आली. अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी गावमिरवणूक काढून ढोलताशांच्या गजरात मूर्ती स्थापन करण्यात आली व बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार, धुळे जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते यांना आमंत्रित करून महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आदिवासी कोळी जमातीचे सामाजिक कार्यकर्ते यांनी मार्गदर्शन केलं. प्रदेश उपाध्यक्ष भास्कर कुवर, वाल्मिकलव्य सेनेचे प्रदेश अध्यक्ष शानाभाऊ सोनवणे, मित्तल ग्रुपचे जगदीश बागल, नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याचे पीएसआय सुनील भाबड, हेमंत सूर्यवंशी, इंदास चित्ते, गणेश बागुल, मनोहर वाघ, अर्जुन शिरसाट, भरत कोळी, किरण वाघ आदी महिला भगिनींसह मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बह्याणे गावचे पोलीस पाटील किरण कोळी व त्यांच्यासोबत मधुकर कोळी, बापू कोळी, योगेश कोळी, दीपक कोळी, शुभम कोळी, तुळशीराम कोळी, सुरेश कोळी, दत्तू कोळी, हरीश कोळी, प्रल्हाद कोळी, चेतन कोळी, राजेंद्र कोळी, मोहित कोळी, राजाराम कोळी, शिवाजी कोळी, महर्षी वाल्मिकी मंडळ बह्याणे यांचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन भगवान गिरासे यांनी केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.